या गावामध्ये आमचा संतोष सारखा एक मित्र आहे, तो आम्हाला सांगतो की बाबा आमच्या डीपीचा प्रॉब्लेम आहे, गावाचा प्रॉब्लेम आहे. ज्ञानेश्वर करंडे सारखा एक माझा मित्र आहे. पण एक लक्षात ठेवा की या भागाचा विकास करत असताना या भागाला आपल्याला न्याय मिळवून द्यायचा असेल तर आपला प्रतिनिधी गेला पाहिजे. जर आपला प्रतिनिधी नसेल, जर आपला हक्काचा माणूस त्या जिल्हा परिषदमध्ये नसेल, पंचायत समितीच्या ऑफिसमध्ये नसेल, तर आपल्याला कुणी तुम्हाला विचारत नाही. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला प्रचार करायचा आहे, पण एक लक्षात ठेवा, तालुका अध्यक्ष या नात्यानं सांगतोय, विनाकारण आपण कुणावरती टीका करायची नाही. आपण आपलं जनतेपर्यंत काम पोहोचवायचं. पण जर कोण आपल्या नेत्यावर टीका करत असेल, जर कोण आपल्या मुख्यमंत्र्यावर टीका करत असेल, आपल्या उपमुख्यमंत्र्यावरती टीका करत असेल, आपल्या तालुका अध्यक्षावरती टीका करत असेल, जिल्हा अध्यक्षावरती टीका करत असेल, तर त्याचं जशास तसं उत्तर त्याला द्यायचं. पण त्यांनी त्यांची शिवराळ भाषा वापरली म्हणून आपण त्या गोष्टीचा कुठेही वाच्यता करायची नाही, की जेणेकरून आपल्या वक्तव्यामुळं आपल्या पक्षाची, आपल्या नेत्यांची कुठेही मान खाली होईल असं कधी वागायचं नाही. कारण भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गटाची शिवसेना ही सुसंस्कृत पक्ष आहेत. आपल्याला एवढं ध्यानात ठेवायचं आहे. येणारा गडी आता बरंच बरळणार आहेत, त्यांना कारणच पाहिजेत, त्यांना भांडण पाहिजे, पण आपल्याला भांडण नको आहे. आपला विकास घराघरापर्यंत पोहोचवायचा आहे आणि जनतेला विश्वासात घेऊन आपल्याला मतदान करायचं आहे. येणाऱ्या ज्या मतदानाची तारीख आहे 5, त्या दिवशी आपल्याला मतदान करून येणाऱ्या निकालामध्ये जसं गेल्या पंचवार्षिकला या गटामध्ये आपलाच नगरसेवक नगरात जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्य होता, तीच पद्धत या ठिकाणी चालू ठेवायची आहे. आणि या ठिकाणी तालुक्याचे माजी आमदार शहाजी बापू पाटील या ठिकाणी एक आपल्याकडे चिठ्ठी आलेली आहे. जो समोरचा उमेदवार ज्या गावात उभा राहिलाय त्या गावातल्या तरुणांनी माझ्याकडे एक चिठ्ठी दिली. ती चिठ्ठी काय मी लिहिलेली नाही.
त्या गावातल्या तरुणांनी इतकं भारी लिहिलंय.
नाही होय, पडला कसा काय रे?
चिटकत नाही आहे.
चिटकत नाही, ते प्लास्टिकचं आहे, असं अडकवावं लागतं. मग जरा मागं लावू का येते?
थोडं ही ताडकाव, इथे ताडकाव. हा
हा, लक्ष द्या माहिती. हा, येते आवाज, काय अडचण नाही. इथं हात जात नाही आहे ना.
नाही, इथं कोण नाही, एवढं वाकवलं संपला विषय. या ठिकाणी आपल्या तालुक्याचे माजी आमदार ज्यांनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात या महाराष्ट्राचं नाव देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवायचं काम केलं असं.
हॅलो. एखतपूर जिल्हा परिषद गट आणि वाकी पंचायत समिती आणि एखतपूर पंचायत समिती गण या गटाच्या निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ आज या ठिकाणी आपल्या सांगोला तालुक्याचे लाडके नेते तथा सांगोला तालुक्याचा बुलंद आवाज तालुक्याचा ज्यांना आपण पाणीदार नेता म्हणतो अशा नेत्याच्या शुभ हस्ते आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांच्या साक्षीनं आणि एखतपूर जिल्हा परिषद गटामधील सर्व शिवसेना आणि भाजपच्या सर्व कार्यकर्त्याच्या साक्षीनं आज या ठिकाणी प्रचाराचा नारळ फोडला गेलेला आहे. सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लागलेली आहे. या एखतपूर गटामध्ये भारतीय जनता पार्टी आणि या एखतपूर जिल्हा परिषद गटामध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी युतीच्या माध्यमातून उमेदवार दिलेत. आपल्या एखतपूर जिल्हा परिषद गटामध्ये सौ शिलाताई संपतराव माने म्हणून शिवसेनेच्या वतीनं जिल्हा परिषद गटाचा उमेदवार असेल. त्यानंतर वाकी पंचायत समिती गणामध्ये शिवसेनेकडूनच सुवर्ण धनाजी बाळ हे उमेदवार असतील.
नाव माहिती म्हणा, नाव घेतलं का उमेदवार उभा.
धन्यवाद. मी जरा थोडासा बदल करतो. आपल्या एखतपूर जिल्हा परिषद गटामधून ज्यांना उमेदवारी दिली गेली महायुतीमधून, त्या उमेदवारांना मी विनंती करतोय की त्यांनी समोर यायचं आहे. सौ शिलाताई संपतराव माने हे आपल्या एखतपूर जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी सगळ्यांच्या साक्षीनं एवढं सांगतो की खरंच आपल्या एखतपूर जिल्हा परिषद गटाला साजेल असा आणि एखतपूर गटातील सर्व गोरगरीब जनतेची सेवा करणारा उमेदवार आपल्या बापूंनी आपल्यासाठी दिलेला आहे. तर त्या संधीचं सोनं आपण या ठिकाणी करणार आहे. त्याचबरोबर एखतपूर वाकी गणातून महायुतीमधून सौ सुनीता धनाजी बाड यांना उमेदवारी मिळालेली आहे. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे या वाकी गणातून या गोरगरीब जनतेची सेवा करण्याची संधी यांना दिलेली आहे आणि संधीचं सोनं होणार आहे असा उमेदवार आपल्याला मिळाला आहे. त्याबद्दल मी सगळ्या कार्यकर्त्यांना एकदा टाळ्या वाजवून या उमेदवाराचं स्वागत करायचं आहे. त्याचबरोबर एखतपूर गणातून अतिशय धाडसी आणि तरुण म्हणून या ठिकाणी कुमारी ऋतुजा उद्धव जानकर यांना उमेदवारी महायुतीमधून मिळाली आहे. त्यांचंही आपण टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
ह्या एखतपूर जिल्हा परिषद गटामध्ये आत्ताच आपण आपल्या तिन्ही उमेदवारांची ओळख करून दिली, पण आपल्या या तिन्ही उमेदवाराच्या विरोधामध्ये जे उमेदवार उभे आहेत, मला या ठिकाणी बापूंच्या साक्षीनं दोनच गोष्ट मी बोलणार आहे. एखतपूर झेडपी गणातून आमच्या एखतपूर गावातला उमेदवार आहे. मी एखतपूर गावाच्या वतीनं एवढंच सांगेन आणि बापूंना एवढंच वचन देईन की बापू आमच्या गावातला उमेदवार असला तरी आम्ही कुठेही कमी पडणार नाही आणि कुठेही कमी पडू देणार नाही. 100% आपला उमेदवार एखतपूर गणातून कसा विजय होईल एवढा शब्द मी बापूंना आणि या व्यासपीठावर या सर्व समोर बसलेल्या मतदारांना देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि यानंतर मी विनंती करतो आमचे मोठे बंधू सुभाषभाऊ इंगोले यांना, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
थोडं मला माफ करा, थोडे राजकीय बैठका बी आहेत आणि आज आपल्या सुरेश कदमा या मुलाचं लग्न आहे घरातलं, त्यामुळं मी थोडा सुरुवातीला बोलतो. आज या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्था याच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या निवडणुका उद्या 5 तारखेला मतदान पार पाडून आपण करणार आहोत. सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे अगं थांबवा की, येतं ऐकू का, एवढी गर्दी आहे. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानं या सर्व निवडणुका नगरपालिका, महानगरपालिका, पाठोपाठ जिल्हा परिषदा ह्या सलग निवडणुका आल्या. त्यामुळं गेली 5-6 महिने सर्व नेते आणि कार्यकर्ते सतत निवडणुकीत आहेत. हा आपला शेवटचा टप्पा आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीत महायुतीमध्ये अचानक आमचे मित्र दीपकआबा साळुंके पाटील आले आणि आमची महायुती बिघडली आणि दीपकआबा जिथं जिथं जातात तिथं बिघडवण्याशिवाय त्यांना आजपर्यंत काय आले नाही.
टीका मी काय करत नाही, ही तुमच्यासमोर मी खरी परिस्थिती मांडली. आणि पुन्हा निवडणूक झाल्यानंतर आपली Shiv Sena, Bharatiya Janata Party, Republican Party of India आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट हे चारही पक्ष आम्ही सर्व नेते मंडळी समजून घेऊन एकामेकाचा विचार एकत्र करण्याला यश मिळवलेलं आहे. हे यासाठी आहे मित्रांनो, पाणी पिण्यासाठी घागरी घेऊन आपण जातो. कोरड्या नदीत कधी घागर घेऊन खाली उतरलाय का आयुष्यात? बोला, हे उतरलाय का होय किंवा नाही सांगा. ज्या हिरीत पाणी आहे तिथं घागर घेऊन गेलं तर प्यायला घराबाराला पाणी मिळतं. आज सत्ता आहे भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, RPIची, आणि या सत्तेपासून दूर जायचं काय तर रागावैतागाने निर्णय घ्यायचे, अहंकार, गर्व, तू मोठा का मी मोठा. आज चाललेली निवडणूक सोडायची आणि 20 वर्षाच्या पुढे होणाऱ्या निवडणुकीची काळजी करत बसायचं. हे उद्योग आपल्याला परवडणार नाहीत गोरगरिबांसाठी, शेतकऱ्यासाठी, माझ्या तरुणांसाठी. या माझ्या बहिणी बसल्या त्या लाडक्या इथे. आज सत्तेपासून दूर जात गेलो आपण. काय या लाडक्या बहिणींचं उद्या पैसे बंद केले तर कोण आणून देणार? का बाबासाहेब का दीपक साळुंके आणून देणार? का शहाजी पाटला घरी इस्टेट आहे एवढी? कुठं चाललोय आपण? उजनीचं काम आज चालू आहे. उद्या टेंडर बंद केलं, ही मतं देत नाही ते म्हणून तर कुणाकडे जात आहे भांडाय? 97 साली काय झालं? कृष्णा खोरं निर्माण केलं 95ला, 97ला झालं, खासदार सगळे पाडले परत भाजपचे, शिवसेनेचे,
निर्माण केलं 95ला, 97ला झालं, 95ला 97ला झालं,
भाजपचे. पूर्ण कृष्णा खोरं बंद केलं आणि तिकडं गोदावरी खोरं काढलं आणि तिकडं पैसा
95ला 97ला झालं,
17 वर्ष कृष्णा खोऱ्याला पैसा मिळाला.
सत्या.
सगळी कामं जागच्या जागावर बंद पडली. टिंबो मंजूर आहे 2001ला आणि आता काम होतंय आज. उजनी नारळ कधी फोडला आठवा तुम्ही? विलासराव देशमुख फोडला होता का साळमुखला? आत्ता चालू झालं. त्यामुळे ही कुठलंही कुणाचा विरोधात मी नाही, कुणाचा राग वैताग मला नाही. माझ्या सांगोला तालुक्याचा विकास होईल, माझ्या शेतकऱ्यांचा विकास होईल, माझ्या तरुणांचा काहीतरी पुढं मार्ग भविष्य चांगलं उज्ज्वल घडत.
मागासवर्गीय बांधवांना उद्याचं त्याचं जीवन उज्ज्वल करण्याची एखादी संधी मिळेल, माता बहिणी सुखानं संसार करतील, ह्या सगळ्या विचाराने हे सगळं आपण जुळवलेलं आहे आणि आपण सत्तेबरोबर आहे. मुख्यमंत्री आपले आहेत, 2 उपमुख्यमंत्री आपले आहेत, केंद्रात सामाजिक न्यायमंत्री आठवले साहेब आपले आहेत. आता आठवले साहेब आपल्याला आणि शिवसेनेचे मंत्री शिरसाट साहेब 46 कोटी रुपयाचं हॉस्टेल मागासवर्गीय मुलामुलींसाठी द्यायला लागले. आपण जर त्याला चांगलं काय भरल्या हाताने त्या पक्षाला इथून दिलं नाही तर त्या पक्षानं काय म्हणून आपल्याला द्यावं याचा विचार करा. मला उजनीचं काम पूर्ण करायचं आहे, सगळ्याच्या रानात पाणी पोचवायचं आहे. साहेब, आमची गावं ही शिवसेना भाजपला मानणारी आहे ती, हे आमच्या गावाला मतं द्या, मतं दिली ती तुम्हाला, तुम्ही आम्हाला निधी द्या, हे आम्हाला मुंबईला बोलता आलं पाहिजे. आणि आम्ही बोललो कुठं तिथं आमचं काय राहिलंय म्हणलं तर मग आम्ही काय त्यांना भांडायचं. हा सगळा विचार करून उद्याची निवडणूक ही कोण निवडून येणार कोण पडणार यापेक्षा आपल्या स्वतःच्या संसाराची निवडणूक आहे, आपल्या प्रपंचाची निवडणूक आहे. आणि गेल्या 10 वर्षातला आपण भारतीय जनता पार्टी शिवसेनेचा काळ बघतोय. फडणवीस साहेबांचं 14 ते 19 मुख्यमंत्रीपद महाराष्ट्रात देशात गाजलं आणि शिंदे साहेबांचं 2.5 वर्ष तर जागतिक कीर्ती मिळवणारं मुख्यमंत्रीपद झालं, हे तुम्ही सगळ्यांनी आम्ही बघितलेलं आहे. आणि म्हणून ही काम करणारी माणसं आहे, ती काम करणारं नेतृत्व आहे, यांच्या साथीला साथ देऊन आपल्याला उद्या आपल्या तालुक्याचा विकास करायचा आहे. यासाठी माझी कळकळीची तुम्हाला विनंती आहे की आता आमदारकी झालं गेलं, 5-5.5 हजार कोट आणून बी आपण पडल्या तोंडानं मुंबईला गेलो, तोंडावर बोलत नाही ती. पण त्यासाठी फडणवीस साहेब, शिंदे साहेब मला म्हणले नसतील या मनात, ह्याला एवढा निधी तालुक्यात देऊनही पडलाय, का तोंडावर मग मोठी माणसं भांडणं करतात का? ह्याचा विचार करा. आम्ही 70 वर्षे तिथं आहे ना, 80 वर्षे आहे, 70 वर्षे तिथंच आहे, घराला पत्र निघालं नाही. काय त्या 70-60 वर्षाला करताय?
समजूतदारपणानं उद्याचं मतदान करावं ही माझी कळकळीची तुम्हा सर्वांना विनंती आहे. घाई गडबडीत मी आता चाललोय, प्रचार सुरू होईल त्यावेळी आपण सविस्तर मी भाषण करेन. ह्या सर्व उमेदवार आपल्या जिल्हा सौभाग्यवती शिलाताई संपतराव माने, पंचायत समितीच्या माझ्या लहान कन्या सौभाग्यवती धनाजी बाळ आणि एखतपूर गणाची मुलगी येत बाळ कुमारी ऋतुजा उद्धव जानकर, ह्या तिन्ही माझ्या लेकींना, लाडक्या बहिणींना तुम्ही सर्वांनी भरघोस मतदान करावं. मी आयुष्यात काय तुमच्या गावासाठी, तुमच्यासाठी, तुमच्या अडीअडचणीसाठी 40 वर्ष काय केलं असेल त्याची सर्व पक्षाच्या माझ्या मित्रांनी जे हजर आहेत ते, जे गैरहजर आहेत ते, प्रत्येक निवडणूक लागल्यावर रुसून बसायचं ही आता पद्धती बंद करा. आम्ही बी कंटाळून गेलोय, आम्हालाही कळेल भविष्यात कसं वागायचं. त्यामुळं सर्वांनी एकजुटीनं आता एकत्र या आणि ही निवडणूक पार पाडण्यात तिन्ही बहिणींना निवडून द्यावे एवढी विनंती करतो. त्यांचं चिन्ह धनुष्यबाण आणि कमळ आहे. या दोन चिन्हावर बटन दाबून आपण विजयी कराल ही विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी जातो आता. कोणी उठू नका, माझ्यानंतर इतर वक्ते भाषण करणार आहेत, उमेदवार भाषण करणार आहेत. ते बोला, तुम्ही दोन दोन शब्द बोलून जाऊ, दोन दोन शब्द बोला.
मीच बोलतो, चल सांग.
उठू नका, दोन दोन शब्द ऐका जावा.
चला चला.
महाराष्ट्र राज्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुका होत असताना सोलापूर जिल्ह्यातील एखतपूर गटातील उमेदवार, जिल्हा परिषदचे अधिकृत महायुतीचे उमेदवार शीलाताई बाळासाहेब उर्फ संपत माने, वाकी शिवणे पंचायत समितीच्या उमेदवार सौ सुनीताताई धनाजी बाड आणि एखतपूर पंचायत समिती गणातील उमेदवार कुमारी ऋतुजा उद्धव जानकर या तिन्ही महायुतीच्या म्हणजे भाजप, शिवसेना आणि रिपाई या महायुतीच्या उमेदवारांचा प्रचाराचा नारळ फोडण्यासाठी आज आपण इथं लक्ष्मीनगर या पवित्र लक्ष्मी आईच्या भूमीत सुरुवात केलेली आहे. तर एखाद्या माणसाला माणूस म्हणायचा असेल तर त्याला अन्न, वस्त्र आणि निवारा लागतो. त्याप्रमाणे एखाद्या गावाला गाव म्हणायचं असेल तर त्या गावाला रस्ता, पाणी आणि वीज लागते. या प्राथमिक गरजा पूर्ण करण्यासाठी या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आज आपल्या महाराष्ट्रामध्ये होत आहेत आणि त्या निवडणुकांच्या माध्यमातून आपल्याला हे तिन्ही उमेदवार प्रचंड बहुमताचं मताने निवडून द्यायचे आहेत आणि प्रत्येकानं येणाऱ्या चिन्हावर 27 तारखेला आपल्याला चिन्ह मिळणार आहे. त्या नावाच्या समोरील चिन्हावरती आपलं बटन दाबून यांना प्रचंड बहुमतानं विजयी करावा अशी मी सर्वांना मनापासून विनंती करतो. आणि या ठिकाणी हा प्रचाराचा कार्यक्रम संपन्न झाला असं मी जाहीर करतो. लग्न असल्यामुळे सर्वांना बरीच कामं.